नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यातील सर्व रास्तभाव दुकानदारांना आता नवीन फोर जी नेटवर्क असलेल्या ई पॉस मशीनचे वाटप. अहमदपूर तालुक्यातील सर्व रास्तभाव दुकानदाराला आता फोर जी नेटवर्कमध्ये वाटप करावे लागणार रेशनचे धान्य. शिधापत्रिका धारकांचे ई पॉस मशीनवर आजपर्यंत बोटाचे ठसे घेऊन धान्य वाटप करावे लागत होते. काही शिधापत्रिका धारकांचे बोटाचे ठसे उमटवण्यास अडचणी यायच्या, मात्र आता फोर जी नेटवर्क बरोबर डोळे स्कॅन करण्याचे मशीन दिल्याने आता कार्डधारकांना धान्य देण्यासाठी अडचण येणार नाही. यामुळे कोणीही आता धान्यापासून वंचित राहणार नाही. फोर जी ई पॉस मशीनचे वाटप तहसीलदार शिवाजी पालेपाड यांच्या उपस्थितीमध्ये रास्तभाव दुकानदारांना वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रभारी नायब तहसीलदार भाग्यश्री जिलेवाड, जिल्हा कोऑर्डिनेटर अविनाश मुंडकर, तांत्रिक कर्मचारी सुयश बाजगिरे, पेशकार निलावार, चेतन रेचवाड व तालुक्यातील सर्व रास्तभाव दुकानदार उपस्थित होते. पुढे बोलताना प्रभारी नायब तहसीलदार भाग्यश्री जिलेवाड यांनी दिली सविस्तर माहिती.
नमस्कार, मी भाग्यश्री जिल्हेवाड, प्रभारी नायब तहसीलदार, पुरवठा, तहसील कार्यालय अहमदपूर. आपल्याकडे महाराष्ट्र शासनाकडून अ, अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत अ, येणारं राशनचा माल हे ग्रामीण भागातील अ, व्यक्तींपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोच करण्यासाठी आपल्याकडे अहमदपूर तालुक्यामध्ये एकशे पासष्ट रास्तभाव दुकानदार अ, यांना मंजुरी आहे. त्या अनुषंगाने शासनाकडून आपल्याकडे अ, नागरिकांना धान्य वितरित करण्यासाठी आपल्याकडे आता सध्या मागच्या आठवड्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एकशे पासष्ट ई पॉस मशीन प्राप्त झालेल्या आहेत. तर ह्या ई पॉस मशीन मार्फत ना नागरिकांना धान्य वितरण करण्यासाठी अ, त्यांचा अ, बायोमॅट्रिकद्वारे अ, थंब येत नाही अशा लोकांसाठी अ, I scanner म्हणजे डोळ्याचं स्कॅन करून त्यामार्फत पारदर्शकतेनं धान्याचं वितरण करण्यासाठी अ, शासनाने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता आपल्याकडे आलेल्या नवीन ई पॉस मशीनमध्ये शासनाने पूर्वीचं जे टू जी स्पीडचं नेटवर्क असलेल्या मशीन होत्या जुन्या, तर त्याऐवजी फोर जी मशीनचं फोर जी नेटवर्क असलेले दोन सिम कार्ड त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर अ, ग्रामीण भागामध्ये नेटवर्कचा इश्यू असतो, याच्या उद्देशाने शासनाने जिओचा आणि एअरटेल असे दोन प्रकारचे नेटवर्कचे सिम कार्ड उपलब्ध करून दिलेले आहेत. तर अ, ज्येष्ठ नागरिकांचे जे काही अंगठे येण्याचा स्कॅन होत नाही, त्यामुळे शासनाने त्यांना धान्य वितरित करण्यासाठी किंवा धान्यापासून वंचित राहू अ, कोणीही राहू नये या उद्देशाने I scanner, डोळ्याचं स्कॅन करून त्यांना आपल्याला धान्य वितरित करता येते, या पद्धतीने नवीन अ, मशीनमध्ये अ, सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर नागरिकांनी कुणीही धान्यापासून वंचित राहू नये म्हणून डोळ्याचं स्कॅनर, त्याचबरोबर थंबचं स्कॅन तर आहेच, त्या पद्धतीने ओ टी पी अशा तीन प्रकारे धान्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण कुणीही नागरिकांनी धान्यापासून वंचित राहू नये, जास्तीत जास्त नागरिकांनी धान्य आपलं उचल करण्यात यावं. धन्यवाद.